कधीतरी माझे काढ फोटो.
देवी सज्जनो, आज आम्ही चाललोय वाशीला. आज आहे आमचा मंगळा गौरी कॉम्पिटिशन. वाशीमध्ये mangla gori कॉम्पिटिशन दाखवणार आहे. तर चला मग बघूया. बघा, हे सर्व पार्टिसिपेट करायला चालले आहे. हमारी कोरिओग्राफर, आमची कोरिओग्राफर आहे, त्यांनी आम्हाला गाणं शिकवलेलं आहे आज.
आज काय प्रोग्राम? अरे, मंगला गौरीचा डान्स आहे आज, ते पाहण्यासाठी आलोय. छान दिसतात सगळे, सुंदर दिसतात. बघा, इथे या हॉलमध्ये प्रोग्राम होणार आहे. ग्रुप कुठचा आहे? आमचं उलवे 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 योगा ग्रुप. योगा ग्रुप हो. हॅलो. हे बघा, हे आहेत लावणी सम्राट. अरे यार.
खूप चांगले रंग देण्यासाठी आमंत्रित करतो. जरा एकदा जोरदार टाळ्या स्वतःसाठी तुम्ही वाजवून घ्या, एकदा जोरदार. बरं, आपण ऑल the best देऊया. One two three. मजा आली का? त्यांच्या ग्रुपचं नाव आहे नमस्ते योगा, बरोबर ना? बरोबर. अश्मिकनी तुम्हाला एक प्रश्न विचारला, सगळे तयार आहात का? तर मी त्याला कानात जाऊन म्हटलं, अरे वो स्त्री है, वो कुछ भी कर सकती है. बरोबर की नाही? आपण काय पण करू शकतो ना, हो की नाही? अश्मिक, नवी मुंबईचा आवाज इतका कमी आहे असं तुम्हाला, तुम्ही तयार आहात का? अंधेरी काय, अंधेरी पर्यंत गेला नाही आवाज अजून, डोळ्यावर अंधेरी आली. बरं, नमस्ते योगा, तुम्ही रेडी आहात का? एक मिनिट, एक minute. One two three.
गौरी मध्ये गौरबाई मंगळा गौर, गौरी मध्ये गौरबाई मंगळा गौर, चला ग mangla gori या करूया जागर. मिरची तुरीची का मिरची सासूबाई बोलावतात मामांजी बोलावतात. नाही नाही नाही. पगडापू गेले होते राणा विसरले काना, पगडापू बाई पगडापू, गेले होते शेता विसरले कोयता, पगडापू बाई पगडापू. लाट्या बाई लाट्या चंद्रानी लाट्या, मामांनी दिल्या मला सारंगी पेट्या, फू बाई फू सहा जणी फू, बेलाच्या झाडाखाली महादेवाची तुष पानबाई हातूश बाईचा कोंबडा आला माझ्या दारी, तारा खातो मोत्याचा बाई मोत्याचा ग, साग घालतो धोक्याची बाई. आई सुखाचं काही काय नाही बाबा. चला करून आई स्वाती जा तिथून सुपान बरोबर. अगं तू लहान आहे, वाट बघतो सगळ्यांना. चल चल चल. मी कशी नाचू मी कशी, या गावचा त्या गावचा, बाई नाही आला वेडी नाही मला, नाचू मी कशी.
घागर घुमू दे घुमू दे रामा बाबा वाजू दे. आली गवर पावणी आली तशी येऊ दे. घागर घुमू दे घुमू दे रामा बाबा वाजू दे. मामाला बायको परवेना, मामाला बायको केली, पुण्याला फिरून आली.
क्या बात. बिचाऱ्यांनी इतकं छान घोषवाक्य दिलं, काही काहींच्या कानात केलं, रात्रीची पोळी भाजी बनवणार नाही, बनवणार नाही. अंतरपट मधलं जरा काय पुढचं आम्हाला काय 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 वळण आहे, किती चित्तथरारकपणा आहे, जरा आम्हाला ऐकून घ्यायला आवडेल खरंच. हा हा असं नाही, अंतरपट. Okay, thank you, thank you. सगळ्या गुलाब दो, दोन काढूया, दोन काढूया. थांबा ना, तुमचं नाही आता.
पुढे चालल्या.
पण मंगळा गौरीचे खेळ हे असे व्हायला पाहिजे. एकदा जोरदार टाळ्या सगळ्यांसाठी आणि thank you so much संपूर्ण कलर्स मराठी टीम कडून की आम्हाला इथे बोलवलं, आम्हाला आदर दिला, त्याबद्दल धन्यवाद. Thank you so much, thank you.
म्हणजे तुम्हाला उशिरा झाली का नाही का?
साडे आठ वाजले.
Thank you. चिमुकल्यांसाठी जरा काय मस्त गाणं निवडलं. पाठ मालिकेतील जान्हवी, प्रतीक्षा शिवणकर, सौमित्र म्हणजेच आशय कुलकर्णी आणि संजय म्हणजे अनिरुद्ध जोशी यांना.
आणि जेव्हा या सगळ्याचा हिशोब लागेल ना, त्या दिवशी तो संपला समजेल.
शोधून काढतो मी चॅलेंज करतो तुला.
बरं, ज्या ज्या लोकांनी हात वरती केला ना, मला असं वाटतं की अनेक लोकांना सिलेबस कंप्लीट करण्याची गरज आहे. तर साडेसहा वाजता कलर्स मराठीवर बघा सुख कळले. तर जरा बाकीच्यांनी ज्यांनी हात वरती केला नव्हता त्यांनी सुद्धा एकदा बघून बघा की आवडत आहे का. हा? तर आता याची आणि माझी आता दुश्मनी सगळ्यांना कळली.
टायमिंग बदललं खरं तर नऊचं टायमिंग होतं आणि आता ते साडेसहाला गेलंय, पण ज्या उत्साहाने तुम्ही सगळे बघताय, आम्हाला प्रतिसाद देताय, त्याबद्दल मी खूप मनापासून तुम्हा सर्वांचे.